लोकसभा निवडणूक 2024 संपल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेले आहेत आणि याच धर्तीवरती आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडताना देखील आपण बघत असतो. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये, बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक चेहरा खास गाजला. एक व्हिडिओ खूप व्हायरल झालेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती निवडणूक अधिकाऱ्यांना जाब विचारताना आपण बघतोय. बोगस मतदान थांबवण्यासाठी या व्यक्तीचे प्रयत्न चाललेले होते आणि तो व्यक्ती होता बबनराव गीते. खरं तर बीडमध्ये खूप बोगस मतदान झालं असे वेगवेगळे आरोप झाले. त्याचे कित्येक व्हिडिओ आणि फोटो सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले, परंतु त्यातील सगळ्यात जास्त व्हायरल व्हिडिओ झालेला होता तो म्हणजे बबन गीते यांचा. आणि आता हेच बबन गीते नेमकं एका मोठ्या प्रकरणात अडकलेले आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, बबनराव गीते कधी अस्तित्वात आले, राजकारणाच्या करिअरला सुरुवात कधी केली आणि आत्ता घडलेल्या खून प्रकरणामध्ये त्यांचा नेमका दोष काय आहे, हे सगळं जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
लोकसभा निवडणुकीच्या बीड मतदारसंघामध्ये बोगस मतदान झालं आणि या बोगस मतदानाच्या निमित्ताने एक चेहरा उदयास आला तो म्हणजे बबन गीते. खरं तर बबन गीते हे बीड जिल्ह्यामधील परळीमध्ये फेमस व्यक्तिमत्व, परंतु बाहेर महाराष्ट्राला त्यांची ओळख नाही. ती ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून झाली. परंतु आता पुन्हा एकदा बबन गीतेंचं नाव प्रचंड गाजतंय, ते म्हणजे मरळवाडी येथील बाबुराव आंधळे यांच्या खून प्रकरणामध्ये. आता हा खून प्रकरण झाला हा नक्कीच राजकीय वैमनस्यातून झालेला आहे, परंतु आता या राजकारणाला या रक्तरंजितचा इतिहास काय आहे तो आपल्याला जाणून घ्यायचा आहे. खरं तर बीड म्हटलं की तिथे गोपीनाथ मुंडे यांचं नाव समोर येतं आणि त्यांना टक्कर देण्यासाठी शरद पवार यांच्या राजकीय खेळी सुद्धा तेवढ्याच चर्चेत राहिलेल्या आहे. तर अशाच प्रकारे एक संगीत डिगोळे म्हणून एक व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेसचा युवा नेता म्हणून या जिल्ह्यात वावरत होता, परंतु या व्यक्तीची 2002 मध्ये हत्या करण्यात आली आणि या हत्येमध्ये एक नाव चर्चेत आलं ते म्हणजे किशोर फड. किशोर फडला जेलवारी सुद्धा करावी लागली आणि जेलमधून बाहेर आल्यानंतर 2009 मध्ये किशोर फड यांनी विधानसभेची निवडणूक लढवण्याची घोषणा केली आणि याच किशोर फड यांचा 2009 मध्ये खून करण्यात आला आणि या खून प्रकरणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नाव समोर आलं ते म्हणजे बबन गीते यांचं.
या खून प्रकरणामध्ये जेलमध्ये सुद्धा बबन गीतेंना जावं लागलं आणि जेलमधून बाहेर पडल्यानंतर मात्र बबन गीते यांनी गुंडगिरी सोडून राजकारणाकडे आपला मोर्चा वळवला आणि अशा प्रकारे राजकारणामध्ये त्यांनी एंट्री केली. 2014 मध्ये जनमोर्चा च्या माध्यमातून त्यांनी काम सुरू केलं आणि त्यानंतर त्यांनी 2014च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना पाठिंबा दिला. पंकजा मुंडेंना 2014 मध्ये पाठिंबा दिल्यानंतर 2019 मध्ये मात्र त्यांनी पंकजा मुंडेंऐवजी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. त्या बदल्यामध्ये त्यांच्या बायकोला सभापती पदही मिळालं आणि अशा प्रकारे हळूहळू राजकारणामध्ये बीड जिल्ह्याच्या आणि परळी तालुक्याच्या राजकारणामध्ये बबन गीते चांगलेच ऍक्टिव्ह झालेले दिसले. 2023 मध्ये नुकतंच याच बबन गीतेंनी 600 गाड्या आणि एवढा मोठा जमाव घेऊन शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यामध्ये त्यांनी एंट्री केली आणि पुन्हा एकदा बीडच्या राजकारणामध्ये आता शरद पवार गटाला रिप्रेझेंट करायला लागले. खरं तर लोकसभा निवडणूक 2024 मध्ये त्यांनी खूप महत्त्वाचा रोल प्ले केला आणि यावेळी त्यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून आणण्यामध्ये चांगलाच मोठा वाटा उचलला. परंतु आता मरळवाडी येथील बाबुराव आंधळे या खून प्रकरणामध्ये बबन गीते चांगलेच अडकलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुका आहे आणि ही विधानसभा निवडणूक धनंजय मुंडे यांना जड जाऊ नये म्हणूनच बबन गीतेंना अडकवण्यात आलंय, गोवण्यात आलंय असा आरोप रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. आता या प्रकरणामध्ये किती खरं किती खोटं हे येणारा काळ आपल्याला सांगेलच. या प्रकरणाचा पूर्ण तपास झाल्यानंतर बबनराव गीते दोषी आहेत की नाही हे आपल्याला कळेलच. परंतु बीडचं राजकारण हे रक्तरंजित झालेलं आहे. बीडच्या राजकारणाला एक वेगळंच वळण मिळालेलं आहे हे मात्र आता या गोष्टींमधून सिद्ध होताना दिसतंय. जर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही गोष्ट छोटी डोंगरा एवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि राजकारणातील, समाजकारणातील आणि इतर वेगवेगळ्या घडामोडी या चॅनलवरती नक्की बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद.